यामुळे शासना दर्जारा गडगडावला. मी दलित पॅंथर मोरे गटाचा राष्ट्रीय अध्यक्ष, दलित पॅंथरचा पहिला महाराष्ट्र उपाध्यक्ष होतो. आज जो कार्यक्रम एस पी साहेबांनी ठेवलाय त्याबद्दल मला आभा म्हणजे आनंद वाटतो. नाही, पण अठरा वर्ष झाले पारधी समाजात आहे, त्यांच्या चोलीपर्यंत असतो, एका ताटात खातो, भिक्षा मागून आणलं तरी खातो. मी यांना घरकुल दिली. ही शाळेतली पोरं शाळा शिकतात आहे. माझ्या सोबत असलेला पारधी समाज ना चोऱ्या करतो ना चोऱ्या माऱ्या काय करत नाही, फक्त जत्रेमध्ये जम्पिंग करतो, म्हणजे जम्पिंगचं साहित्य फुगं विकतो, खेळणी विकतो. तमाशात माझ्या पोरी आता इथं माझ्या सर्व पोरी तमाशात नाचगाणी करतात, विकतो, खेळणी विकतो, जम्पिंगचं साहित्य तमाशात नाचतो आणि भिक्षा मागतो. परंतु ह्या
बर भोसले महाराष्ट्र अध्यक्ष. आज माझं म्हणणं काय आहे, आज आमचे लेकरं बाळ शाळेला जाता असताना एक माणसं खोडी करतात आणि दहा दहा माणसाला आम्हाला सजा देतात.
तुझी आई म्हणली बस.
ही सजा द्यायचं बंद करा.
अरे शूटिंग काय तुमचं मोबाईल
ही सरगम भोसलेचा इशारा आहे. आज आठ वर्ष आठ सात वर्षे राखी आम्ही विश्वास मोरेला बांधतो. विश्वास मोरे जिल्हा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, त्यांना भारताचा अध्यक्ष आहे.
हे भारताचा स्वतःचा गट झालाय.
आज त्यांना आम्हाला सुधारणी केली. आज घरकुल नाही घरकुल दिलं, कुठं राहायला जागा नाही जागा दिली.
पालक.
शेळी पालनचं प्रकरण केलं, कुठं लेकराला आमच्या रस्त्यावर बसत होते ते आता असेल आमचं तर आमच्या घरी यायचं, शेरड कोंबडं बघायचं. मराठ्यावाने आमचा परपंच आहे. आमचे तीन घर असं मराठ्यावाने असं.